इथं पाच अंतर लोक आहेत.
अरे एक कुदळ का टिकास नाही आणायला तयार गाड्या कोणी करतो.
तोंडे तोंडे पुढं तोंडे.
गेले आणायले.
अरे.
हे कोण तो हे चपला कोण निघतो? दुसरा आहे.
ए, बाबा रे, ए, पळा रे, ए, तावडे रे, मामा आला रे, पळा रे.
अरे पळू नका, थांबा.
हे काय?
कल्पना ताई, हो, पाहून घ्या. ए, व्हिडिओ घ्या रे, व्हिडिओ घ्या रे.
थांबा रे, दावडू नका.
दामन पाच.
एक पोतं नाही का बरं घ्या.
भरणी द्या पोता घ्या, पोता भरणीत नाही बसत ते.
ओय, बरे. हो कल्पना ताई, बाचकी आणा रिकामी एखादी. हा, आणा आणा.
त्या भरणीत नाही बसणार रे, हिच्यात बसणार नाही ना.
बसत नाही त्यात, बसत नाही.
बसत नाही तिथे.
हा, थांबा, थांबा, थांबा.
हे असा असा
बसन बसन.
व्हिडिओ काढून घे एकदा.
प्रदीप आहे तो, प्रदीप आहे बाबा, प्रदीप आहे तो.
He young King Khan. अरे बापू, कटील रे बाबा. नाही नाही, जाऊ दे नका, थांबा, पाहू देते मी.
नाही, जाऊ दे, जाऊ दे, गाडी जाऊ दे.
गाडी जाऊ द्या, गाडीला काय थांबवता, गाडीला जाऊ दे, त्याला काय पाहू द्यायचं, ते आपच थांबतील इथे येऊन.
ए, गाडी जाऊ द्या, गाडी जाऊ द्या.
हा, इथं होता.
कुठं?
इथं.
ते संघर्ष जवळ आहे ते तिकडे येते.
हा ना,
मग त्याला नाही, ते मम्मी जवळ सांगशील.
मम्मी असेल ना.
ते एकटंच दिले काय?
डसत नाही का तू?
फाटलेली का पाय बरं का?
ए, फाटलेली बघा. बाई, यो इथं. यो, यो, इकडं इकडं इकडं.
हे पाय.
अरे घ्या आंटी, आंटी.
ती सुद्धा झालेली आहे.
लय वाढ झाली. नाही नाही.
ते बांधलं बा त्याचा हात कसा.
सुतई किंवा एखादं चिंदी काहीतरी आणा.
हो आणतो. ए सुधरे पूजा.
नाही, म्हशी दूध नाही.
काय रे डबल दा का रे?
ए मित्रा, एक मिनिट. ए मित्रा, थोडी माहिती दे बरं, कोणता साप आहे?
आता हे धामण साप असतो, याला मराठीत म्हणजे मराठीत धामण म्हणतात. काय काय भागात याला एरंडी धामण.
पुढचे पुढचे पुढचे.
पुढून घे ना त्याच्या, तू घेणार रे बाबा.
एरंडी धामण नावाचे एक प्रकार असतो याच्यामध्ये.
इकडे पाहते.
याच्यामध्ये दोन प्रकार असतात.
आता इथं का सांगणार, इकडे बोलवा इकडे.
याच्यामध्ये दोन प्रकार असतात. एक एरंडी धामण असते, त्याला हिरवी धामण म्हणतात, आणि एक पिवळी धामण असते. ही पिवळी धामण आहे. हिरवी धामण काल इकडे आपल्या शाळेमध्ये पकडली होती.
हा हा.
जिल्हा परिषदेच्या.
आता ही धामण पोटाकडून पिवळी असते आणि जास्तीत जास्त उंदरं खायला आपल्या मानवी वस्तीच्या आजूबाजूला येते. याला शेतकऱ्यांचा मित्रही म्हणतात या सापाला, कारण की नाही नाही, कारण की हा महिन्याला 1 लाख, सॉरी, वर्षाला 1 लाख उंदरं खातो आणि शेतकऱ्यांची मदत करतो.
विषारी नसती का?
जे सरकारी वेअर हाऊस आहे त्यामधलं 30% अन्न पूर्ण म्हणजे पूर्ण ते उंदरं खातात आणि त्या उंदरांवर नियंत्रण आणायसाठी हा साप काम करतो.
हो.
मला तर बोलवलं नाही.
हो, आता मला
<laughs>
तर बाबा म्हणलं मी काय म्हणून राहिलो, ए पोरा, मी काय म्हणलो बाळा,
हा काय सांगा ना.
आम्ही पाहिलं होता रस्त्यावर
ए बाळा, आता जर समजा सोडला यानं डोंग जर केला मग यानं मरल का माणूस?
नाही नाही, मरत नाही. धामण बिनविषारी असते, पण तुम्हाला कोणाला चावला तर भीतीनेच अर्धा माणूस मरतो, कारण की रक्त खूप निघते चावल्यावर.
हा हा, बरोबर, राईट राईट राईट.
चावल्यावर रक्त खूप निघते आणि काय आता भीती खूप वाटते माणसाला आणि मोठा रपसप साप असतो हा.
भीती
त्यामुळे चावल्यावर भीती खूप वाटते त्या.
त्यांना बाबा मोठं फसकाळा मारला तो माणूस म्हणतो मेलो, यशळ भानगड आहे.
हा, आता नागच आपल्या भागात फक्त चारच विषारी साप भेटतात, घोणस, फुरसे, नाग आणि मण्यार. आता फुरसे साप आपल्या भागात भेटत नाही, तो जास्तीत जास्त आपल्या डोंगराळ भाग जसं की खामगाव त्या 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 साईडला जास्त भेटतो. पण आपल्या इकडं सगळ्यात जास्त घोणस, नाग आणि मण्यार हे तीन साप चावून लोक मरतात. जेवढे तुमचे लोक मेले असतील ओळखीचे पाळखीचे, फक्त ते तिन्ही म्हणजे ते सगळे लोक फक्त हे तीन साप चावून गेलेले असतात, घोणस, नाग आणि मण्यार. कारण की यांचं प्रमाण आपल्या भागात जास्त आहे. आणि काही काही जे लोक असतात ते फक्त हे साप पाहूनच मरतात, काही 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 चावून मरतात आणि काही काही लोकांना साप दिसतो आणि म्हणतात की चावलाच लगेच.
हा हो, पकडला ते टाकला.
तर काय म्हणजे सगळ्या लोकांना भीतीच वाटते
हो, या या.
ठीक आहे, ठीक आहे.
सापाच्या.
जनावर तसं ऐकून नाही राहिला आम्हाला वागर.
साप जर दिसला त्याच्यावर घाबरतो.
अहो, जयसीचा वास येऊ राहिला त्या पोराले वा इकडं.
चांगलं जनावर शिंदे तुला.